तर संविधान हा मुख्य मुद्दा असलेला हा सव्वीस नोव्हेंबर चित्रपट नऊ तारखेला थिएटरमध्ये रिलीज होतोय, तर तुम्ही अवश्य बघा. जवादे साहेबांनी अतिशय धारिष्ट दाखवलेला आहे बाबा आज संविधानाची गरज काय आहे आणि विषय लोकांसमोर जावा. मराठीमध्ये नेहमीच हा विषय चांगला घेऊन यायची कळकळ ही नेहमी दिसते. साऊथला एंटरटेनिंगसाठी लोक कशी यावीत याचा विचार जास्त होतो. आपल्याला नेहमी निर्माते दिसतात, दिग्दर्शक दिसतात की तो विषय किती चांगला आहे आणि त्याच्या भारावून चित्रपट करण्यापाठीमागची मराठीमध्ये भूमिका तुम्ही नेहमीच दिसते. म्हणजे मी सुद्धा एक माझी माणसं नावाचा सिनेमा केला होता, तर तो विषयच होता की आजची संस्कृती परंपरा कशी टिकल्या पाहिजे, पण त्याचा तसा बंपर जो रिस्पॉन्स यावा तसा येत नाही. तर मी या निमित्तानं सगळ्या मराठी प्रेक्षकांना सांगतो की तुम्ही बंपर रिॲक्शन रिस्पॉन्स दिला पाहिजे. इतक्या कळकळीचा विषय मांडला असताना जर आपण थिएटरमध्ये गेलो नाही, बघितला नाही, तर मराठी चित्रपटाला, मराठी चित्रपट निर्मात्याला आणि कलाकारांना उत्साह वाढणार नाही. तर तुम्ही तो उत्साह वाढवावा असं मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
भूमिकेचं नाव या चित्रपटात अ, माझं आहे आदित्य. हा एक पी डब्ल्यू डी अधिकारी आहे आणि अ, तो झटत असतो, एक अ, प्रामाणिकपणे काम करणारा सरळ मार्गी माणूस आहे तो. आणि अ, समाजामध्ये जी अ, खालच्या वर्गातल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्यासाठी तो झटत असतो. त्यांना त्यांचे हक्क माहीत नसल्यामुळे ते ते बजावू शकत नाही आणि त्याची जाणीव हा संपूर्ण चित्रपटात अ, हा आदित्य त्यांना करून देत असतो. आणि अ, ह्या त्याच्या प्रवासात त्याला कसं यश मिळतं का मिळत नाही, हा साधारण या अ, कथानकाचा आणि या अ, पात्राचा प्रवास आहे या चित्रपटात.
तर हे काय आहे, अ, राजकारणी माणूस आहे दिवाण, त्याचा खास माणूस आहे, त्याचा राईट हँड आहे. तो म्हणतो ती तीच पूर्व दिशा आणि तो त्यांच्या अ, म्हणजे एक अ, आपल्याकडे म्हटलं जातं ना की पोलीस आणि राजकारणी हे वाईटच, ते चांगले नाहीतच. तर तर ते आम्ही ठासून दाखवलं दोघांनी या सिनेमात.
जे सत्य आहे ते सत्य.
जे सत्य आहे ते आम्ही ते आम्ही पुरेपूर मांडलंय. आणि अ, मला कौतुक करावंसं वाटतं जवादे सरांचं, आमच्या निर्मात्यांचं.
की एवढा धाडसी विषय आहे ॲक्च्युली. संविधानावरती एक सिनेमा करायचं म्हणजे फार मोठं धाडस आहे, पण <clears throat> ते त्यांचे त्यांचा एक उपक्रम पण ते राबवतात. संविधानाबद्दल ते जागरूकता निर्माण करण्याचं त्यांचं एक कार्य आहे आणि त्या कार्यामधूनच त्यांनी मला वाटतं ही प्रेरणा घेतली. सचिन आमचा दिग्दर्शक आहे, त्यांनी त्यांना या संविधानासंबंधीच्या कनेक्शनमधली गोष्ट ऐकवली आणि त्यांना ती आवडली, गोष्ट पटली आहे आणि गोष्ट आता चित्रपट स्वरूपात तुमच्यासमोर मांडली गेली आहे. आणि मला वाटतं की सिनेमा शेवटी काय एंटरटेनमेंटच आहे, पण किती लोकांना मला वाटतं की नवीन जनरेशनला संविधानबद्दल काही माहिती असेल नाही ना? तुझ्या मुलाला माहिती आहे? माझ्या मुलालाही माहीत नाही. आणि ही खूपच मोठी गोष्ट आहे की सिनेमा ब बघून लोकांना एंटरटेनमेंट पण व्हावं आणि नवीन पिढीला कळावं संविधानाबद्दल. तर हा खूप चांगला उपक्रम आहे आणि चांगला सिनेमा हे खूप एंटरटेनमेंट आहे त्यात. अनिकेतने मस्त दमदार भूमिका केली आहे. नवीन आमच्या नवतारका जुई खूप छान काम केले तिने. तिने ॲक्शन सीन्स तिचे जबरदस्त आहे, जबरदस्त फाईट केली तिने, अफलातून केलं म्हणजे एकदम. आणि खूप कौतुक आहे तिचं. आणि सर्वच नवीन आमचे दिग्दर्शक सचिन, त्यांचे खूप कौतुक आहे. त्यांनी खूप छान सिनेमा लिहिला आणि त्यांचं नशीब चांगलं आहे की त्यांनी स्ट्रगल केलं. ते म्हणतात की खूप स्ट्रगल केलं आणि तुमच्या मनासारखा सिनेमा तुम्हाला लिहायला मिळावा आणि त्यास तो सादर करण्यासाठी तसं निर्माता मिळावा. तर निर्माता दिग्दर्शक दोघांचे कौतुक आहे. तर नऊ मेला नक्की बघा, सव्वीस नोव्हेंबर, तारीख नऊ मे, पिक्चरचं नाव सव्वीस नोव्हेंबर आहे.
सव्वीस नोव्हेंबर हा सिनेमा उद्या प्रदर्शित होतो, नऊ तारखेला प्रदर्शित होतोय. आपण सगळ्यांनी तो सिनेमा बघावा. का बघावा? तर हे आमचे अभिनेते, त्या फिल्मचे हिरो आदित्य यांनी सांगितलेलं आहे, विलन सयाजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे आणि विलनचे right hand inspector Ganeshji Yadav यांनी सांगितलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जसं आता सांगितलं की आमच्या मुलांना संविधानाबद्दल काय माहिती आहे, खरंय की संविधानाबद्दल आमच्या आजच्याच लोकांना फार कमी माहिती आहे. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर ही तारीखच सगळ्यांना प्रश्न निर्माण करते की या तारखेच्या नावावर सिनेमा म्हणजे कमालच आहे.
पण ही तारीख आमच्या या देशातल्या प्रत्येक नागरिकाला काय देऊन गेलेली आहे हेच आम्हाला माहिती नाही. ही तारीख खऱ्या अर्थाने आम्हाला राजेशाहीतून लोकशाहीमध्ये परावर्तित करते. ही तारीख खऱ्या अर्थाने आमच्या आयुष्यामध्ये एक नवीन सूर्य उगवून आम्हाला जगण्याची प्रेरणा देते ही तारीख. आणि या तारखेवर हा सिनेमा बेतलेला आहे. संविधान आहे, पंच्याहत्तर वर्ष झाले संविधान आहे, आपण बघतो आहे, वाचतो आहे, त्या संबंध कायद्याचं काय आहे ते पण बघतोय. पण या संविधान हस्तांतर करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्लमेंटमध्ये जे भाषण केलं संविधान अर्पण करताना, जे सांगितलं की हे संविधान जगातलं सर्वांग सुंदर संविधान मी या देशाला अर्पण करत आहे. हे संविधान बरहुकूम राज्य करण्याची जबाबदारी शासनावर आहे, येणाऱ्या सरकारवर आहे. ते जर चांगलं असेल तर या संविधानानुसार त्यांनी जर काम केलं, राज्य केलं तर या देशातला प्रत्येक नागरिक सुखी, समृद्धी आणि आनंदी होईल. आणि जर असं झालं नाही तर हा दोष संविधानाचा नसेल, हा राज्यकर्त्यांचा नालायकपणा असेल. आणि तेवढंच आम्ही दाखवलेलं आहे. <laughs> तर हे आपण बघावं आणि त्यात काय आमचं म्हणजे आमचा दृष्टिकोन कुठे चुकतोय का त्याचंही मूल्यमापन करावं. मला असं आम्ही त्या चित्रपटामध्ये शेवटी मागणी ही केलेली आहे की शाळेमधून संविधान विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं पाहिजे. काय शिकवलं गेलं पाहिजे? तर जसं अधिकार आहेत तसे कर्तव्यही दिलेली आहेत ना, आम्ही काय कर्तव्य केलं पाहिजे. आणि आमचा समाज, सबंध भारत देश हा भोळ्या लोकांचा देश आहे. यांना कसं फसवायचं, कसं निपटवायचं हे काही हुशार लोकांना फार चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि पंच्याहत्तर वर्ष त्या पद्धतीनं आपण निपटत आहोत असंच म्हणायला लागेल. कारण बघा ना तुम्ही इतिहासामध्ये काही आमचं काही नुकसान झालं नाही पंच्याहत्तर वर्षात, फार काही अशा लढाया केल्या नाहीत, फार काही आम्ही आमचं गमावलं नाही. तरी आज ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी कोटी लोकांना पाच किलो अन्नधान्य सरकारला द्यावं लागतं. पंच्याहत्तर वर्षाची उपलब्धी आहे ही आमची. आणि दुसऱ्या बाजूला जपानवर हिरोशिमा नागासाकी ॲटम बॉम्ब पडतात, सबंध देश बेचिराग होतो, तो अवघ्या दहा वर्षामध्ये फिनिक्स पक्षासारखा उभा राहतो आणि पुढल्या वीस वर्षानंतर अमेरिकेसारख्या देशाला अर्थसहाय्य करण्याची कुवत निर्माण करतो.
फक्त वीस वर्षात आणि तीस वर्षात जर एक देश करत असेल आणि पंच्याहत्तर वर्ष होऊनही आम्हाला अजूनही आमच्या लोकांना पाच किलो अन्नधान्य द्यावं लागत असेल तर हे दुर्दैव आमचं आहे.
माझं नाव डॉक्टर जुई. मी पहिल्यांदा हा चित्रपट करते आहे 26 November आणि भरपूर सव्वीस नोव्हेंबरबद्दल सांगितलं गेलं ऑलरेडी. माझ्या पार्टचं सांगायचं सा- म्हटलं तर माझं नाव श्रावणी देवधर आहे त्या कॅरेक्टरचं आणि तिला इनजस्टिस पटत नाही आणि ती खूप प्रयत्न करते कुठल्या कुठल्या वेजनी ती जस्टिस प्रोव्हाइड करू शकेल. ज्या लोकांना आवाज आहे पण त्यांचा आवाज पोहोचत नाही किंवा जे त्यांना हेल्प हवी आहे ते मागतात आहे पण त्यांना हेल्प मिळत नाही, तर त्यांच्यासाठी ती as a T V reporter म्हणून ती खूप प्रयत्न करून ती जस्टिस आणायचा प्रयत्न करते त्यांच्यासाठी. आणि जसं यांनी सांगितलं आहे, जर आधी सांगेल थोडंसं की माझा हा फर्स्ट सिनेमा आहे आणि ॲक्सिडेंटली हा केला आहे, तर तुम्हाला कुठेतरी मी कमी पडणार, पण लिटरली movie बघितल्यावर सांगा तुम्हाला कशी वाटली आहे पिक्चर. आणि thank you so much for you know inviting me here. This is my first time.
नमस्कार, मी अंजली उजवणे. 26 November या चित्रपटात मी वकील जाधव करते, वकिलाचं कॅरेक्टर करते, जाधव वकील. पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे. बस्तीवाल्यांसाठी लढण्याचं, कोर्टात लढण्याचं काम मी करते या सगळ्यांच्या विरोधात, मंत्र्यांच्या वगैरे. 26 November हा चित्र, या चित्रपटाबद्दल सर्वांनीच खूप सांगितलं आता आणि जवादे साहेबांनी तर खूप डिटेलमध्ये सांगितलं. तर मी एवढंच सांगेन की 26 November खरं सांगते मलाही माहीत नव्हतं. 26 November जेव्हा आमच्या डायरेक्टरनी सांगितलं, मॅडम 26 November चित्रपट करतोय सचिननी, म्हटलं अरे बापरे, हल्ला झाला मुंबईवर, तो नाही नाही म्हणे 26 November तो नाही आहे, संविधान. म्हणजे पहिले लक्षात येतो हल्ला, नाही नाही हा संविधान दिन. अच्छा अच्छा, म्हटलं संविधान दिन आहे का? तेव्हा मला कळलं की सो 26 November हा संविधान दिन आहे. तर हा इतका अवघड विषय खूप सोप्या रीतीने मांडला गेलाय, म्हणजे मनोरंजन करून मांडला गेलाय की समजावून सांगताना लोकांना असं नको वाटायला की आम्हाला 26 November बद्दल खूप अवघड अवघड सांगताय. मस्त गाणी, छान सीन्स, सगळा मसाला आहे. बाकी तर सांगितलेलं आहे, सचिनने पिक्चर खूप छान केलाय, प्रोड्युसर साहेबांनी त्यांची जबाबदारी खूप छान केली, सगळे छान आर्टिस्ट आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर विलास उजवणे या चित्रपटात आहेत, माझे मिस्टर, आणि आत्ताच ते गेले, तर त्यांचा हा शेवटचा चित्रपट, त्यामुळे हा चित्रपट माझ्या खूप जवळचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम.
मी सचिन उराडे, सव्वीस नोव्हेंबर या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. सव्वीस नोव्हेंबर ही जसं आता सगळ्यांनी सांगितलं त्या पद्धतीने ही तारीखच मुळात युनिक आहे. आणि जसं सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट आपण सर्व भारतीय मोठ्या उत्साहाने साजरे करतो, तर सव्वीस नोव्हेंबर हा दिवस सर्व भारतीयांसाठी हा मुक्तीचा दिवस आहे. ज्या दिवशी आपलं संविधान या देशाला सुपूर्द झालं आणि ते स्वतःहून आपण आपल्यालाच अर्पण केलेलं आहे, तर हे या संविधानाच्या पालनाची पोषणाची ही जबाबदारी आपलीच आहे. संविधान जगलं तर आपण जगू आणि आपल्यालाही ते संविधान जग जगवावं लागेल, ही आपलं तेवढंच नाहक कर्तव्य आहे. तर प्रशासनाची, जसं जवादे सरांनी सांगितलं की या संविधानिक गोष्टीची अंमलबजावणी करणे हे प्रशासनाच्या हाती आहे, तर प्रशासनातला एक अधिकारी, जनरली गव्हर्नमेंटचे अधिकारी कुठल्या सामाजिक लढ्यामध्ये दिसत नाहीत, कधी रस्त्यावरती आंदोलन, पण त्यांच्या विषयाचं असलं तर ठीक आहे, आता पगारवाढ वगैरे आहे किंवा सातवं आठवं नववं वेतन वगैरे मागायचं तर मग रस्त्यावर उतरतात लोक. पण सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी एखादा सरकारी नोकरीतला अधिकारी रस्त्यावर येऊन उतरणं किंवा त्यांना आंदोलन करणं हे जरा म्हणजे क्षितिजाच्या पलीकडची गोष्ट असल्यासारखं आहे आणि ते दिसत पण नाही. पण एक प्रामाणिक अधिकारी जसा संविधानाने नेमलेला आपल्यासाठी तो नोकर आहे, तर त्याचीही तेवढीच जबाबदारी बनते की सर्वसामान्यांच्या हक्कासाठी दोन पावलं समोर येऊन आपण संविधानाची रक्षाही करू शकतो आणि सर्वसामान्यांच्या हिताचेही रक्षण करू शकतो. शाळा महाविद्यालयामध्ये संविधान शिकवलं जावं की जेणेकरून त्या त्या वयामध्ये लहानपणापासून का होईना आपल्याला आपले हक्क अधिकार माहिती असावे आणि ते सिलेबसमध्ये संविधान त्या त्या वर्गाच्या पात्रतेनुसार ते शिक्षण विभागाने ॲड करून ते सुरू करावं, अशी या चित्रपटाच्या माध्यमातून आमची प्रशासनाला मागणी आहे.